नमस्कार मित्रांनो, मी शिरीष लहाडे. माझ्या बातमी मागच्या बातमी या सदरामध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॉमेंट्समध्ये तुमचं मत अवश्य मांडा. तुम्ही कुठून ऐकता आहात त्या गावाचं नाव टाकलं तर मला अधिक आनंद होईल. आत्ता महत्त्वाचा विषय आहे म्हणजे सध्या आपल्या महत्त्वाचं भारतामध्ये घटना चालू आहे म्हणजे बिहार विधानसभेची निवडणूक आपल्याला सुरू झालेली प्रक्रिया आहे आणि त्याच्यामध्ये NDA जिंकेल का महाआघाडी जिंकेल याच्याबद्दलचं लोकांमध्ये चर्चा चालू आहे. त्याच्याबद्दलचं खास बातमीपत्र मी तुम्हाला समजून सांगणार आहे. काही बातम्या आतल्या आहेत त्यासुद्धा तुम्हाला ज्या बाहेर समजत नाही त्या समजल्या जातात. बिहार विधानसभेमध्ये एकूण 243 जागा आहेत. त्याच्यामध्ये महागठबंधन किंवा महाआघाडी आपण ज्याला म्हणतो त्याच्यामध्ये RJD, Congress, VIP. VIP म्हणजे काय? विकासनशील इन्सान पार्टी, हे मुकेश सहानी यांची पार्टी आहे. कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया आणि अजून सटरपटर असे बरेच 4-5 पक्ष आहेत. असे एकत्र मिळून त्यांनी महागठबंधन तयार केलेलं आहे आणि त्यांची अद्यापही सीट शेअरिंग कितीला किती द्यायची याची वाटणीच झालेली. मोक्याच्या वेळेला राहुल गांधी परदेशात निघून गेला, म्हणजे त्यांना कोणत्या कधी राजकारण सिरियसली ते घेतच नाहीत. त्याच्यामुळे त्यांना बिहार विधानसभा निवडणूक त्यांच्या दृष्टीने काही महत्त्वाचे नव्हतं. त्याच्यामुळे जे शेअर सीट किंवा कोणाला RJDला किती, म्हणजे राष्ट्रीय जनता दलाला किती, काँग्रेसला किती, कम्युनिस्ट पार्टीला किती, याचं काहीच वाटणी झालेली नाही. प्रत्येकजण म्हणतो मला एवढे पाहिजे, मला तेवढे पाहिजे. आणि पहिला जो मतदानाची तारीख आहे त्याची अर्ज भरण्याची तारीख काल संपली, तरीही यांच्या कोणा या ज्या काही 121 जागा कालच्या मतदानाला संपली मुदत, त्या 21 जागामध्ये काँग्रेस किती, RJD किती, VIP किती, काहीच ठरलं नाही. त्याच्यामुळे ज्याला येईल त्यांनी तिथं सीट जागा अर्ज भरलेले आहेत. आता दुसरं जे आहे NDA, तर त्याच्यामध्ये BJP 101, Janata Dal United 101, LJP म्हणजे लोकजन पार्टी जी आहे रामविलास पासवान यांची, आता सध्या त्यांचे प्रमुख चिराग पासवान आहेत, तर त्यांना 29, नंतर हम पार्टी जी आहे ते मांझी यांची त्याला 6 आणि RLM त्यांना 6, म्हणजे कुशवाहा यांची जी पार्टी आहे त्याला 6 सीट देण्यात आलेले आहे. त्यांचे वाटप त्यांनी व्यवस्थित केलेलं आहे. NDAची लिस्ट जाहीर झालेली आहे, आमदारांची तिकीटं जाहीर झालेली आहे आणि त्यांचा प्रचारसुद्धा सुरू झाला. महागठबंधन अद्याप सीटच वाटप नाही आणि त्यामुळे पहिल्या मतदानाचे अर्ज करण्याची मुदत संपली तरी त्यांचा घोळ संपलेला नाही. मात्र NDAचं संपूर्ण लोकांनी व्यवस्थित अर्ज दाखल केलेले, त्यांचा प्रचार चालू झाला. आता महागठबंधनवर प्रॉब्लेम काय चालू झाले पहा. तेजस्वी यादव जे आहेत की ते NDAचे मुख्यमंत्री पदाचे दावेदार होते, कारण मागच्या थोडक्यात त्यांच्या संधी हुकली, नाहीतर ते सगळ्यात मोठा पक्ष म्हणून तेजस्वी यादव पुढं आले होते. तर रेल्वेमध्ये जागा भरती करताना त्यांचे वडील जेव्हा लालू प्रसाद यादव जेव्हा रेल्वे मंत्री होते तेव्हा त्यांनी जमिनी घेऊन लोकांना नोकऱ्या दिल्या. तर त्याच्यातल्या बऱ्याचशा जमिनी या तेजस्वी यादवांच्या नावावर ट्रान्सफर झालेल्या आहेत. त्यांनी एक कंपनी स्थापन केल्या 2-4, आणि त्याच्या कंपन्यांच्या नावाने ते सगळे जमिनी ट्रान्सफर केल्या गेल्या, त्यांना नोकऱ्या दिल्या गेल्या. ते कोर्टामध्ये खटला चालू होता, त्याच्यामध्ये ते आरोप सिद्ध झाले. मग आता त्याची पुढची प्रक्रिया चालू झाली. आता त्यामुळे काँग्रेसचं म्हणणं काय किंवा तुम्हाला आज नाही उद्या कदाचित शिक्षा होईल आणि मग हे भाजप त्याचा फायदा घेईल, तेव्हा तुम्ही आत्ताच मुख्यमंत्री पदाचं चेहरा म्हणून समोर येऊ नका. आता ज्याला मुख्यमंत्री व्हायचं आणि त्याला सांगायचं तू मुख्यमंत्री होऊ नको असं सांग, तर तो कसं ऐकणार नाही का? त्याच्यामुळं काँग्रेस त्याला मानायला तयार नाही आणि तेजस्वी यादव त्याच्यामुळे नाराज झालेले आहेत. राहुल गांधी परदेशात, त्याच्यामुळे काँग्रेसमध्ये कोणी निर्णय घेत नाही. कोर्टाच्या निर्णयानंतर तेजस्वी यादव घराच्या बाहेर पडायला तयार नाही, त्याच्यामुळं काही मग लालूंनी पुढाकार घेतला, काही तिकीटं वाटले, त्याला काँग्रेसने विरोध केल्यावर तेजस्वी यादवने ती वाटलेली तिकीटं कॅन्सल केली. एकंदर सगळीकडे गोंधळ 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 त्यांचा चालू आहे. आता अर्ज करायची मुदत संपली, त्याच्यानंतर 15 दिवसांनी मतदान आहे. त्या 15 दिवसामध्ये PM मोदींच्या 12 सभा होणार आहेत बिहारमध्ये. महाराष्ट्रातून फडणवीस म्हणून स्टार प्रचारक चालले, उत्तर प्रदेशमधून योगी आदित्यनाथ प्रचारात त्यांचा सुरू पण झाला. त्यांनी अनेक सभा उत्तर बिहारमध्ये घेतल्यासुद्धा. म्हणजे NDAचा प्रचार जोरात चालू झालेला आहे.
महागठबंधन अजून तिथं चाचपडत आहे, त्यामुळं आपसातील वादामुळं NDA गठबंधन यावेळेस नक्की मार खाईल. आता तुम्ही एक 6 महिन्यापूर्वी जर विचार केला असता तर सगळ्यांचं मत होतं की यावेळेस नितीश कुमारची पार्टीला मोठा धक्का बसेल, भाजप नितीश कुमारची पार्टी यावेळी बिहारमध्ये येणं शक्य नाही. आणि नितीश कुमारवर प्रचंड नाराज, गेली 20-25 वर्ष तेच मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे लोक त्यांना कंटाळले. त्यामुळे त्यांना आजारी असल्यामुळे त्यांना बऱ्याच वेळा काही गोष्टी आठवत पण नाही. आता भाजपने शाळा काय केलेली आहे तुम्हाला सांगा की त्यांनी सांगितले निवडणुका नितीश कुमारच्या नेतृत्वाखाली होतील, मुख्यमंत्री नितीश कुमार होतील असं जाहीर केलेलं नाही. महाराष्ट्रामध्ये इलेक्शन झालं तेव्हा काय सांगितलं त्याने, एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढू, लढले आणि मुख्यमंत्री मात्र देवेंद्र फडणवीस झाले. तसं यावेळेस कदाचित लालू प्रसादांना बाजूला करून भाजपचा मुख्यमंत्री होऊ शकतो, नितीश कुमारांना केंद्रामध्ये एखादी जागा मिळू शकते, मंत्रिमंडळात घेतलं जाऊ शकतं किंवा एखादं मोठं पद त्यांना <clears throat> मुख्यमंत्रीपदाच्या लायकीचं जे आहे असं पद त्यांना <clears throat> cabinet दर्जाचं पद त्यांना दिलं जाऊ शकतं. त्याच्यामुळे त्यांच्या आपसामध्ये एकमेकामध्ये अंडरस्टँडिंग झालेलं आहे. पण NDAमध्ये काँग्रेस आणि जनता दल युनायटेड VIPमध्ये गोंधळ झाला. आता हे जे मुकेश साहनी आहेत VIP पार्टीचे, तर त्यांनी 4 दिवसापूर्वी जाहीर केले की मी महागठबंधन बाहेर पडणार आणि भाजपची साथ देणार. पुन्हा राहुल गांधींनी त्यांना फोन केला, असं करू नका, आम्ही तुमचं म्हणणं ऐकू, तुम्हाला मत, तुम्हाला सीट चांगलं देऊ, अमुक देऊ. त्यांचं म्हणणं होतं मला 20 सीट पाहिजे, तेजस्वी यादव म्हणत होते तुम्हाला 15 सीट देतो. मग त्यांनी आत्ता परवा 21 सीट पाहिजे तर 20 सीट जाहीर केलं. 20 सीटवर त्यांच्या लोकांनी अर्ज भरून टाकला. काय कोणाचा पायपोस कोणाच्या पायामध्येच नाही. काँग्रेस म्हटलं आम्हाला 70 दिला तर मागच्या या 100 जागा द्या. तेजस्वी यादव म्हटलं 70 सुद्धा देणार नाही, 61च देईल. मग त्याच्यामध्ये सुद्धा मग काँग्रेसने शाळा चालू काय केली, हो ठीक आहे 61 ते 61, आणि मग आपल्या लोकांनी सांगितलं भरा अर्ज. आणि मग आतली बातमी अशी आहे की जेव्हा राहुल गांधींनी तेजस्वी यादवला मुख्यमंत्री करण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला तेव्हा तेजस्वी यादवने सांगितलं की आता पहिलेच लोक सीट तर भरून झालेत, <clears throat> दुसऱ्या टप्प्याचे जेव्हा आमदारकीचे तिकीट अर्ज भरायचे तेव्हा RJDच्या सगळ्या लोकांनी अर्ज भरा, जिथं जिथं काँग्रेसचे लोक उभं राहतील तिथं तिथं त्यांना पाडण्याचा प्रयत्न करा.
या माणसामुळे माझं मुख्यमंत्रीपद जर हुकलं तर मग मी यालासुद्धा सरळ करतो, असं तेजस्वी यादवची भूमिका आतल्या गोटातून बाहेर आलेली आहे. म्हणजे एकंदर सगळीकडे गोंधळ चालू झालेला आहे. जी पार्टी 4 महिन्यापूर्वी सत्तेवर येण्याची शक्यता होती ती आज मागच्या एवढे सुद्धा सीट मिळवण्याची शक्यता अजिबात नाही. भाजप, जनता दल युनायटेड यांचं जे गठबंधन आहे ते 2/3 बहुमताकडे जाईल असा अंदाज आहे. त्याच्यामुळे इलेक्शन कसं फिरतं, 4 महिन्यामध्ये पारडं कसं इकडचं तिकडं झालं हे तुम्हाला सांगण्यासाठी हे बातमीपत्र आज केलेलं आहे. तुम्हाला काय तुमच्या कल्पना आहे, तुमचं मतं काय आहे ते कॉमेंट्समध्ये जरूर मांडा. रामकृष्ण.